आज सांगलीमधील भावे नाट्यगृहाच्या मैदानामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. यामध्ये विशाल पाटील हे अपक्ष म्हणून लढताना त्यांच्यावर काही कारवाई होणार का, हा सर्वात मोठा प्रश्न तयार झालेला होता. या कार्यक्रमादरम्यान विशाल पाटील प्रेमींनी विशाल पाटील यांनाच तिकीट द्या, विशाल पाटील यांच्याबरोबरच आम्ही आहोत अशा घोषणा दिल्या. आता आपण विशाल प्रेमी एका आजोबांशी बोलू की जे विशाल पाटील यांनाच मतदान करा असे वारंवार सांगत आहेत.
हे मी काय बोलणार नाही, माझे मग काय बोलू, मला काय बोलता येत नाही हो.
तुम्ही सोडा, मी धरतो.
बोला नुसता.
वर बघा यांच्याकडे.
मिरज तालुका, सांगली जिल्हा, माझं गाव कोल्हापूर. मी एक धनगर समाजाचा माणूस आहे. राजाराम गावडे वस्ताद म्हणून मला गावात सगळ्याला माहिती आहे. तर आमच्या विशाल भाऊला तिकीट लोकसभेचं दिलं नाही किंवा प्रयत्न करूनही दिलं नाही तरी विशाल भाऊ आमचे बंडखोरी करून निवडून आणणार आणि येणार हे निश्चितच. आणि त्यांचं काय चिन्ह असेल त्या चिन्हावर आमच्या अनेक गावातल्या कार्यकर्त्यांनी त्या बटनावर विशाल पाटलाच्या बटन दाबून त्यांना मतदान करावं ही माझी तळमळीची विनंती आहे.
आज काँग्रेसची प्रदेशाची नाना पटोले आलते maharashtra काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सांगायला, तरी काही कार्यकर्ते त्यांचं ऐकून घेणार नाहीत आणि विशाल पाटील यांनाच मतदान करणार. त्यांचं चिन्ह आहे लोकोटा, लोकोट्या मागच लोक जनता ठामपणे राहणार. लिफाफा यांच्या मागच लोक ठामपणे राहून विशालदादा पाटील यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणणार.
पण आज नाना पटोले यांनी आवाहन केलं होतं की
तरी त्यांचं कार्यकर्ते फेटाळणार, ऐकणार नाहीत. कारण की काँग्रेस वर्षानुवर्षे या जागेसाठी ठाम होतं आणि ऐन टायमाला त्यांनी शिवसेनेला सीट दिल्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले. त्यांनी सांगून तरी कार्यकर्ते युवक ऐकणार नाहीत. विशाल पाटला यांनाच मतदान करणार.
तरी लोकांच्या मनामध्ये विशालदादा पाटील आहेत, कारण विशालदादा पाटील हे मूळचे काँग्रेसचे आहेत. भले संजय पाटील असतील तर ते सुद्धा काँग्रेसमध्येच होते अगोदर, परंतु हा एक नेता म्हणून संजय पाटील जरी चांगले असले तर आज पूर्ण देशामधनं भाजपला विरोध आहे. त्यामुळं आमच्याही मनात विशालदादा पाटीलच आहेत. त्यामुळे आम्ही विशालदादा पाटलांनाच त्यांच्या या लिफाफा या चिन्हाला मतदान करून बहुसंख्य मतांनी त्यांना निवडून देऊ ही आमची अपेक्षा आहे.
चंद्रहार पाटलांच्या बद्दल काय मत आहे तुमचं?
चंद्रहार पाटील आता आहेत पण नौका आहे आणि विशेष म्हणजे शिवसेनेतून जरी त्यांना तिकीट दिलं असलं तर शिवसेनेचे एकही आमदार सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये नाही, त्यामुळे त्यांना मताधिक्य मिळणार कसं? त्याचा फायदा होणार कोणाला? मग संजय काकांना होणार. त्यामुळे जनतेने ठरवलं आहे आता की विशालदादांनाच निवडून द्यायचं.
नाना पटोलेंनी आत्ता सांगितलं की सगळ्यांनी त्यांना मदत करायची आणि त्यांना जिंकून द्यायचं. ह्यावरती काँग्रेस प्रेमी किंवा विशालदादा प्रेमी काय बोलणार?
आता आघाडी म्हणून नाना पाटलांचं जनतेला विनंती असणार आहे आघाडीचा धर्म पाळण्यासाठी, पण जनतेच्या मनावर आहे शेवटी मतदान जनता करणार आहे. जर नाना पाटीलांना जर मतदान करायचं असेल त्यांनी त्यांना करावं. जनता मतदान करायला, कारण लोकशाहीनं आम्हाला अधिकार दिला ना मताचा, तर आम्ही ठरवणार कोणाला मतदान करायचं. लोकशाही वाचवणे लोकांच्या मनामध्ये आहे. लोकशाही कोणी वाचवायचे? लोकांनी वाचवायचे, पक्षाच्या अध्यक्षांनी किंवा पक्षाने वाचवायचे नाही. त्यामुळे आमचा विरोध पूर्ण भाजपला असल्यामुळे आमचं मतदान हे विशालदादांनाच होणार.
मगाशी एक शब्द असा आला की अपक्ष म्हणून जर लढताना तेवढी ताकद मिळत नाही की जेवढी पक्षाच्या तिकिटावर आपण लढतो. मग विशाल पाटील हे अपक्ष लढताना त्यांना तेवढी ताकद मिळेल काय?
अहो, जनता ताकद देणार आहे ना, मतदान कोण करणार आहे? जनता आहे. जनताच्या मनात कोण आहे? विशालदादा आहेत. मतदान जर जनता करणार असेल, ताकद अपक्ष असला म्हणून काय झालं? लोकशाहीमध्ये ते निवडणुकीला उभा राहिलेत आणि कुठलाही नेता हा लोकांच्यातून निवडून जात असतो. त्यामुळे विशालदादा 100% निवडून येणार ही माझी पूर्ण गॅरंटी आहे. मोदीची गॅरंटी खोटी गॅरंटी आहे. एक मतदार म्हणून माझी गॅरंटी आहे की विशालदादाच निवडून येणार.
101.
अशा पद्धतीने विशालप्रेमी कार्यकर्ते हे विशाल पाटील यांनाच आम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून आणणार असे सांगतात. येणारा काळच सांगेल की विशाल पाटील हे आपल्या सांगली जिल्ह्याचे खासदार होतात का. Aman Express News चॅनलसाठी मी तस्लीम, सांगली.